नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, बरेच जण भाज्यांमधला तसेच वरणामधला कढीपत्ता काढून फेकतात आणि कारलं तर जवळपास सर्वांचंच नावडतं आहे. परंतु कारलं आणि कढीपत्ता आपल्या शरीरासाठी फारच गुणकारी आहे. या दोन्हींचा आपल्या रोजच्या आहारामध्ये नक्की समावेश करायला हवा. त्यासाठी आज मी तुम्हाला तीन महिने टिकणारी कारलं आणि कढीपत्त्याची अजिबात कडू न लागणारी एकदम चविष्ट अशी खुसखुशीत आणि टेस्टी चटणी तयार करून दाखवणार आहे. जेवणाची लज्जत वाढवण्यासोबतच ही चटणी केसांच्या तसेच त्वचेच्या समस्यांवर आणि रक्तशुद्धी तसेच ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी देखील अत्यंत लाभदायक ठरते. शरीरासाठी अत्यंत लाभदायक, अनेक व्हिटॅमिन्सने आणि जीवनसत्वाने परिपूर्ण अशी ही बहुगुणी कारलं आणि कढीपत्त्याची मिक्स चटणी तुमची लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर ह्या ठिकाणी मी ह्या अडीचशे ग्राम कारल्याच्या अशा पातळ स्लाइस कट करून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर छोटा अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस या कारल्याच्या स्लाइसला छानपैकी चोळून घ्यायचे आहे. हळद, मीठ आणि आमचूर पावडरमुळे कारल्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते. हळद, मीठ आणि आमचूर पावडर कारल्याच्या सगळ्या स्लाइसला एक समान कोट करून घेतल्यानंतर ह्यांना आपण पंधरा मिनिट असंच मुरवत ठेवणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपल्याला ह्या कारल्याच्या स्लाइस मुरवत ठेवून पंधरा मिनिट होऊन गेले. ह्यांना मिठामुळे कारल्यातील मॉइश्चरमुळे पाणी देखील सुटलंय. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी असं हाताने पिळून काढायचंय. या कारल्याचा पिळून काढलेला रस तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून पिऊ शकता, ह्याला फेकायचं नाहीये. ज्यांना अति जास्त प्रमाणात शुगर असेल त्यांच्यासाठी हा ज्यूस फारच लाभदायक आहे. ह्याच्याने शुगर अगदी पटकन कंट्रोलमध्ये यायला मदत होईल. तर इथे मी ह्या स्लाइस ह्या डिशमध्ये काढून घेतल्या आहे. इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच कारल्याच्या स्लाइस तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे. कारल्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण खूपच जास्त असतं, त्यामुळे ह्यांना फुल फ्लेमवर असं एकसारखं हलवत छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. या कारल्याच्या स्लाइस कुरकुरीत तळून घेतल्यामुळे आपली चटणी जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होते. शहरी भागात शक्यतो वाळवण करायला जागा नसते. तुम्ही ह्या कारल्याच्या स्लाइस अशा तेलामध्ये न तळता उन्हामध्ये अगदी कुरकुरीत वाळून घेतल्या तरी चालेल, ह्यापेक्षा ते जास्त फायद्याचं राहील. तर हे पहा, इथे ह्या कारल्याच्या स्लाइसचं तेलामध्ये चुरचुरणं पूर्णपणे बंद झालंय. या कारल्याच्या स्लाइस तेलात तळून मस्त अशा कुरकुरीत झाल्या. ह्यांच्यातील मॉइश्चर पूर्णपणे निघून गेलंय. ह्या सर्व तळलेल्या कारल्याच्या स्लाइस मी तेलामधून काढून घेणार आहे.
तर हे पहा, आपल्या ह्या कारल्याच्या स्लाइस तेलात तळून मस्त अशा कुरकुरीत झाल्या आहे. ह्यांना मी एका डिशमध्ये काढून जरा वेळ बाजूला थंड करायला ठेवणार आहे. कारल्याच्या स्लाइस तळून काढल्यानंतर कढाईमधलं संपूर्ण तेल मी काढून घेतलंय. आता ह्या कढाईमध्ये मी हे अर्धी वाटी शेंगदाणे भाजायला घालणार आहे. अगदी दोन चमचे तेल घालून हे शेंगदाणे लो फ्लेमवर तेलामध्ये मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तर ह्या ठिकाणी आपले हे शेंगदाणे छान असे खमंग भाजून झाले. ह्यांना भाजून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, त्याच्याने ह्यांचा सुगंध आणि टेस्ट दोन्ही बिघडेल. शेंगदाणे कढाईमधून काढून घेतल्यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी ह्या अर्धी वाटी डाळ्या घालून घेणार आहे. ह्यांना देखील अगदी मंद आचेवर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून काढल्यानंतर जे कढाईमध्ये तेल शिल्लक राहिलं होतं त्याच्यामध्येच मी ह्या डाळ्या भाजून घेणार आहे. एक्स्ट्राचं तेल मी ह्याच्यामध्ये घातलेलं नाहीये. ह्या डाळ्या खमंग भाजून घेतल्यानंतर ह्यांना देखील मी शेंगदाण्यांसोबत डिशमध्ये काढून घेणार आहे. ह्यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी ही अर्धी वाटी सफेद उडदाची डाळ भाजायला घालणार आहे. अगदी चमचाभर तेल टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तेलामध्ये ही डाळ हिला मस्त असा हलकासा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. ही डाळ अशी हलकीशी तांबूस रंगावर भाजून घ्यायची आहे. हिला देखील मी आपण ज्या डिशमध्ये शेंगदाणे आणि डाळ्या काढून घेतल्या होत्या त्याच डिशमध्ये काढून घेणार आहे. उडदाची डाळ आपल्या आरोग्यासाठी जेवढी पौष्टिक आहे तेवढीच ती खाण्यासाठी देखील चवीला फारच खमंग आणि टेस्टी लागते. ह्यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे. खोबरं देखील हलकसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं भाजायला तेलाची आवश्यकता पडत नाही, कारण खोबऱ्यामध्ये मुळातच त्याचं स्वतःचं तेल असतं. लो फ्लेमवर खोबरं असं हलकसं तांबूस रंगावर भाजून घेतल्यानंतर ह्याला देखील मी बाकीच्या घटकांसोबत डिशमध्ये काढून घेणार आहे. तर इथे ह्या डिशमध्ये मी हे सर्व भाजलेले जिन्नस एकत्रच काढून घेतले. यानंतर ह्या कढाईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ही एक मोठी वाटी भरून कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्त्याचा वापर तुम्हाला ह्यापेक्षा जास्त करायचा असेल तर तुम्ही करू शकता. ह्याला तेलामध्ये मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. कढीपत्त्यातलं मॉइश्चर पूर्णपणे निघाल्यानंतर कढीपत्ता तळून मस्त असा कुरकुरीत झाला की ह्याला देखील ह्या कढाईमधून काढून घ्यायचा आहे. हा कढीपत्ता मी दुसऱ्या सेपरेट डिशमध्ये काढून घेणार आहे. ह्याला तळून अगदीच काळपट रंग नाही आला पाहिजे. ह्याचा जो हिरवा रंग आहे तो असाच टिकून राहिला पाहिजे. कढीपत्ता तळून काढल्यानंतर ह्या कढाईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ह्या पंधरा ते वीस बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या तळायला घालणार आहे. हा लसूण सुद्धा मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
हे सर्व जिन्नस भाजण्यासाठी आणि तळण्यासाठी मी कारल्याच्या स्लाइस तळून काढलेलं तेलच वापरलंय. हे सर्व जिन्नस असे खमंग आणि कुरकुरीत तळण्यामागचं आणि भाजण्यामागचं कारण म्हणजे ह्याच्याने आपली चटणी जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होईल, कारण ह्यांच्यातील सगळं मॉइश्चर निघालेलं असेल, त्याच्याने आपली चटणी जास्त दिवस ठेवूनही खराब होणार नाही आणि चवीला खवट देखील लागणार नाही. दुसरं म्हणजे हे सर्व जिन्नस छान असे खमंग व कुरकुरीत भाजून आणि तळून घेतलेले असल्यामुळे आपली चटणी मस्त अशी खुसखुशीत आणि खाण्यासाठी चवीला फारच खमंग आणि टेस्टी बनून तयार होईल. भाजलेले आणि तळलेले सर्व जिन्नस एकदा पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. तर हे पहा, इथे आपल्या ह्या तळलेल्या कारल्याच्या स्लाइस पूर्णपणे थंड झाल्या आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता या कारल्याच्या स्लाइस मस्त अशा कुरकुरीत झाल्या आहे. इथे आपला हा तळलेला कढीपत्ता देखील बघा कसा मस्त असा कुरकुरीत झालाय. या वाटीमध्ये आपण हा जो तेलामध्ये तळून काढलेला लसूण आहे तो देखील थंड झाल्यानंतर बघा मस्त असा कुरकुरीत झालाय. आणि हे ह्या डिशमधले भाजून एकत्र काढलेले सर्व जिन्नस देखील ह्या ठिकाणी पूर्णपणे थंड झाले. तर इथे या मिक्सरच्या भांड्यात मी ह्या कुरकुरीत तळलेल्या कारल्याच्या सर्व स्लाइस घालून घेतल्या आहे. यांना मी मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या कारल्याच्या स्लाइस मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा तळलेला सगळा कढीपत्ता घालून घेणार आहे. ह्याला देखील मी मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे दोन्ही जिन्नस ह्या मिक्सरच्या भांड्यात दळून घेतले. ह्या ठिकाणी इथे ह्या दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात प्रथम मी हे डिशमध्ये एकत्र भाजून ठेवलेले सर्व जिन्नस घालून घेणार आहे. यासोबतच हा तळलेला लसूण देखील मी ह्याच्यासोबत दळायला घालणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. यासोबतच चवीप्रमाणे दोन चमचे लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यानंतर चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ, पाऊण चमचा आमचूर पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरपूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये हलकेसे जाडसर दळून घेणार आहे. तर हे पहा, सध्या ह्यांना आपण असं थोडंसं जाडसर दळून घेतलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात दळलेलं कारलं आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून तुम्हाला हवे तसे बारीक दळून घ्यायचे आहे. तर हे पहा, ह्यांना मी साधारण असं एवढं बारीक दळून घेतलंय. तर ह्या ठिकाणी आपली ही अतिशय खमंग, स्वादिष्ट आणि अजिबात कडू न लागणारी तीन ते चार महिने टिकणारी बहुगुणी अशी कढीपत्ता आणि कारल्याची मिक्स चटणी बनवून तयार झाली आहे. त्वचेच्या तक्रारी, केसांच्या समस्या, रक्तशुद्धीसाठी, ब्लड शुगर व युरिन शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी तसेच शरीराच्या बहुतेक तक्रारींवर ही बहुगुणी चटणी फारच लाभदायक ठरते. रोजच्या जेवणासोबत ही एक चमचा चटणी तुम्ही अवश्य खायला हवी.
ही चटणी तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावायला तसेच सुक्या भातामध्ये या चटणीसोबत तेल मिक्स करून किंवा मग या चटणीमध्ये तेल मिक्स करून ही चटणी तुम्ही चपाती तसेच भाकरीसोबत देखील खाऊ शकता. ही चटणी तयार करून हिला एखाद्या डब्यामध्ये किंवा मग बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तीन ते चार महिने ही चटणी अगदी आरामशीर टिकते. त्यापेक्षा जास्त दिवस तुम्हाला ही चटणी ठेवायची असेल तर तुम्ही हिला फ्रीजमध्ये अगदी सहा महिन्यांपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. फारच खमंग आणि खुसखुशीत लागते ही चटणी खाण्यासाठी. ही चटणी खाल्ल्यानंतर ह्या चटणीमुळे तोंडाला देखील फारच छान चव येते. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी ही कारलं आणि कढीपत्त्याची खमंग खुसखुशीत रोजच्या जेवणाची लज्जत वाढवणारी तीन ते चार महिने टिकणारी अजिबात कडू न लागणारी बहुगुणी चटणी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.